मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
सर्वांना सप्रेम नमस्कार. 9 दिवस नवरात्र उत्सव आपल्या महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण भारतभर अगदी उत्साहात साजरा होत आहे. या नवरात्र उत्सवाच्या संपूर्ण सातपूर पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांना, त्याचप्रमाणे मातोश्री कंस्ट्रक्शनच्या सर्व ग्राहक बंधूंना व भगिनींना नवरात्र उत्सवाच्या व खास करून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारा नवरात्र उत्सव सगळ्यांना आरोग्यदायी व संपन्न जावो आणि हा नवरात्र उत्सव सगळ्यांनी अगदी आनंदाने आणि काळजीपूर्वक साजरा करावा. मी प्रकाश महाजन, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जिल्हा सरचिटणीस या नात्याने, त्याचप्रमाणे महात्मा फुले बहुउद्देशीय मंडळ संस्थापक अध्यक्ष व मातोश्री कंस्ट्रक्शनचे प्रोपायटर या नात्याने सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.